मराठी बोलायला नकार देणाऱ्या मुजोर परप्रांतीयाला मनसेनं चोप दिलाय. नांदेडच्या बस स्थानकातल्या शौचालयात काम करणाऱ्या परप्रांतीयानं मराठीत बोलत नाही, जा काय करायचं ते कर अशी भाषा वापरली.
आणि हे जे इसम आहे ते लघवीसाठी पाच रुपये मागत आहे. आता यांची कंप्लेंट करणारच आहे मी, पण तुमचं नाव काय?
त्यानंतर मनसेनं चांगलाच धडा शिकवलाय, तसंच माफी देखील मागायला लावली.
नाम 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 बताओ. तुम पैसे ले ना?
ए, थांबा रे, थांबा. इधर आ जा, मारते नहीं इधर. क्या बोला?
क्या कुछ मॅटर सांगा, काल काय झालं?
मराठी
नहीं, ये बात नहीं बोले.
थांब रे, थांब रे. लेडीज को गाली देता?
नहीं सर.
तू मराठीत बोलतो की नाही?
ये बोलता.
मराठी येते की नाही तुला? मराठी नहीं बोलता, जा बोलता.
ये नहीं.
क्यों बोला फिर?
ये बात कहाँ बोले?
मराठी आती नहीं?
तू मराठी बोलत नाही ना?
मी मराठी माणसाची माफी मागतो.
मराठी माणसा
माणसाची माफी मागतो. मी आदरणीय राजसाहेब ठाकरे यांची माफी मागतो. मी माफी मागतो. याच्यानंतर चूक होणार नाही. पण याच्यानंतर माझ्याकडून अशी चूक होणार नाही. का मराठी शिकशील ना? शिकतो की नाही? दमादमानं शिक. आता नंतर जर आरमोट बोलला कोणाला तर लई मारतो बेट्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.